आप देख रहे हैं Tuljapurnama News.
माझे नाव गणेश आगतराव लांडगे, गाव विठ्ठलवाडी येथील असून माझी जमीन 383 हा गट नंबर असून ह्या गटातील माझे 2 एकरचे नुकसान झालेले आहे. त्याच्यात हरभऱ्याचे पीक आणि द्राक्षाची बाग पूर्णपणे जळून गेलेली आहे आणि इथे आम्हाला पिण्यासाठी पाणी कुठे मिळत नाही. ह्या डॉक्टर आंबेडकर कारखाना यांनी पूर्ण पाणी सोडल्यामुळे इथे पाण्याची गैरसोय झालेली आहे.
म्हणजे पाणी दोष आहे का तुमच्या हिरीमध्ये?
पाणी पूर्ण दूषित आहे इथले. आम्ही पाठपुरावा ग्रामपंचायतकडे आणि तहसीलदारकडे केले, त्याच्यावर कुणीही ॲक्शन काही घेतलेली नाही.
आता शेतकरी म्हणून तुमची पुढली भूमिका काय नेमकं, आता काय करणार नेमकं तुम्ही आता पुन्हा?
आता आम्ही पूर्ण गावातले लोक मिळून जाऊन आंबेडकर कारखान्यावर जाऊन उपोषण करणार आहे.
म्हणजे शेतामध्ये तुमच्या नुकसान झाले, पिकं काय काय होते?
पिकं द्राक्षाची बाग आणि हरभरे होते.
तिथं नेमकं काय झालंय त्या पिकाचं?
पूर्ण जळून खाक झालेलं आहे.
पाण्यामुळे.
तुम्हाला साहेब हरभरेच फोटो देतो, जळालेले सगळे.
सगळं द्या.
मासं मेलेलं त्याचा फोटो आहे ते सगळं देतो.
अगं ते 200 फुटाची.
माझे नाव गणेश अगतराव लांडगे, गाव विठ्ठलवाडी येथे विठ्ठलवाडीतील असून माझी जमीन 383 हा गट नंबर आहे. ह्या गटातील माझ्या शेतातील नुकसान द्राक्षाची बाग, हरभऱ्याचे पूर्ण नुकसान झालेले आहे आणि हे पाणी इथं जनावराला प्यायला नाही कारखान्याने सोडल्यामुळं आणि विहिरीत जातं आहे पूर्ण पाणी.
कोणी नुकसान केलं, कोण्या कारखान्यात?
हे नुकसान आंबेडकर कारखान्याने केलं आहे पूर्ण.
मग तुम्ही तक्रार बिक्रार दिली होती का?
तक्रार आम्ही ग्रामपंचायत दिलेली आहे, तिकडे तहसीलदारला दिली, तहसील ऑफिसला दिलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर काही झालेलं नाही ॲक्शन.
मी शरद धनंजय लांडगे, माझं गाव विठ्ठलवाडी, तालुका जिल्हा धाराशिव आणि मी एक शेतकरी आहे आणि माझ्या शेताचा गट नंबर आहे 389. मी 2012-13 साली 13 लाख रुपये खर्च करून विहीर पाडली आणि 2 बोर पाडलेत. परंतु ती पाणी एवढा खर्च करून सुद्धा ती पाणी प्यायला मला अधिकार नाही. का तर ती आंबेडकर सहकारी साखर कारखान्याचं पाणी त्यांनी तिकडून घाण पाणी सोडतात केमिकलचं आणि ती पाणी ह्या नाल्याद्वारे आलेलं पाणी इथून जिरपून माझ्या बोरला आणि विहिरीला ती पाणी जाते घाण आणि त्याच्यामुळे ती पाणी प्यायला योग्य नाही. आणि ती जर मी बोरचं आणि विहिरीचं पाणी जर माझ्या शेतातल्या पिकाला दिलं तर त्या पिकातसुद्धा माझं नुकसान होतं आहे. आतापर्यंत माझी 1,20,000ची एक दिवसाला 28-28 लिटर दूध देणारी गाय 1,20,000 रुपयाला मी आणलेली होती आणि त्या गाईनं योगायोग शेतात बांधलेली गाय सुटली आणि येऊन पाणी पिलं ती नाही इथलं घाण पाणी. आणि 1,20,000ची गाय माझी मागितल्या 1 तारखेला मेली. आणि जर ही कंप्लेंट कुठं आम्ही पुढं करावी तर आमचे ऊस परत ही कारखाना घेऊन जाणार नाही, ह्या भीतीपोटी आम्ही कुठं कंप्लीट केलेलं नाही, काय नाही. मग जर आमचं कारखाना ऊस असं घेऊन जात तर आम्ही कंप्लेंट पण केली असती, पण आम्ही जर कंप्लेंट केली तर कारखाना आमचा परत ऊस घेऊन जाणार नाही, म्हणून आम्ही कंप्लेंट सुद्धा कुठं केलेली नाही आतापर्यंत.
बोला.
मी श्रीहरी शिवलकर, माजी सरपंच, विठ्ठलवाडी.
का नेमका तुमचं नुकसान का वाले पाणी पुरवठा हिरीला?
पाणी पुरवठा विहिरीतला ह्या कारखान्याचं पाणी इथं नदीत आल्यामुळे नदीतलं पर्क्युलेशन विहिरीत व्हायले. नदीकाठी विहीर असल्यामुळं पिण्याच्या पाण्यावर त्याचा परिणाम व्हायला लागला आणि बरीच जनावरं मेले, ते वासरं मेले, ते पक्षी पशु मध्ये गेल्या 5-6 महिने 2 महिने खाली तर मासे मोठे मोठे मासे मेले तिथं. आणि निवेदन देऊन 8 8 8 दर वर्षाला 7, 8, 10 निवेदन असते, तरी बी कोण लक्ष द्यायला तयार नाही.
आता ग्रामस्थाला पाणी कुठलं असतंय म्हणजे पाणी पुरवठा?
ह्या विहिरीचंच पाणी चालू आहे आता सध्या.
पाणी तर घाण दिसाले आता मी बघितलं.
पाणी घाणच आहे. तर बोर वगैरे आहे थोडं थोडं चालत, सांडायला लोक वापरते, ते प्यायला लोक घागरी घेऊन कुठं बी जाते ती.
आता कुठल्या कारखान्याचं पाणी येतं नेमकं का?
आंबेडकर, डॉक्टर आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर कारखान्याचं पाणी येते.
त्यासाठी काय कारवाई केली का तुम्ही तहसीलदार, बीडीओ, ग्रामपंचायत?
चौकट प्रत्येकाला पत्रव्यवहार केला, कलेक्टर साहेबाला केला, तहसीलला केला, BDO साहेबाला केला, CO साहेबाला केला आहे. सगळ्या पोच आहेत आमच्याकडे, सगळं पाठपुरावा केलेला आहे.
आता पुढली भूमिका काय तुमची नेमकं आता पुन्हा?
आता बघणार नसता गाववाल्याला घेऊन आम्ही कारखान्यावर तर आंदोलन करू किंवा मग कलेक्टर ऑफिस समोर आंदोलन करू. आम्हाला दुसरा पर्यायच नाही आता.
2 मिनिट.
सांगा ना.
नाव सांगा.
सांगू का? पाणी घाण आहे, शेतकऱ्याची फजिती व्हायली आहे. जनावराला कुत्रं मांजर पाखरू पाणी पिणं गेले नदीचं. 5-6 जनावरं मेल्याची, शेरडं 2 मेली होती. माझी म्हैस एक मेली आणि एक रेडी मेली. पण त्या पवाराच्या पोराचा बैल एक मेला आहे आणि एक दोघा जणांच्या म्हशी एक मेल्या. त्या ह्याची सुक्याची एक म्हैस मेली आहे. आणि इथं ही काय झालं, पाणी द्यायला की ही द्राक्षसुद्धा 7 वर्ष झालं लावून त्याला अजून काहीच नाही. असं जरा फुटून आलं की ते जळून चालेल. या पाण्यानं लय वाटुळं लय केलं आहे. जनावराला पाणी नाही आता. ही हिरीतलं पाणी पाजायला जावं तर ही सुद्धा पाणी पिण्याची हिरीतलं सुद्धा माणसाला पाणी प्यायचं अवघड झालं आहे. तिथं गारण्याच्या कडाला विहीर आहे, ती पाणी गावात जातं आहे. ती पाणी गावात जाऊन पाणी प्यायला माणसाला ती राहीन चांगलं लागणार गेले, घाण यायला लागले. हे अशीच नुकसान झाले ह्या पाण्यानं केली. आता 3-4 वर्ष झालं पाणी असलंच यायला लागले. हां, कसं करायचं? पिकं जळून गेली पहिली एक बार तर मागं ही करून. माझ्या रेडीचा बंधाऱ्याचा पाण्याचा पोटू काढून न्यायला, पण ती पोटू काय मला दाखवलं नाही ना, कोणी कोणी सांगाय बी नाही काहीच. असं झालेलं आहे ह्या पाण्याची फजिती.
किशोर भागवत आणि मी एक शेतकरी आहे. हे बघा आमच्या विहिरीचं पाणी. आज या विहिरीचं पाणी आम्ही प्यायचं कसं शेताला आल्यानंतर इथून पाणी आणायला जायला 5 किलोमीटर लांब जावं लागतंय. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सरकारी साखर कारखान्याने सगळं दूषित केलंय. त्यामुळे कारखान्याने काहीतरी अंमलबजावणी करावी आणि त्यांच्या पाण्याची त्यांनी सोय करावी. हे जे पाणी नदीच्या पात्रात सोडतात हे सोडू नये. यामुळे जनावरं दागावतात, शेतात कोणतं उत्पन्न येत नाही. आणि हेच पाणी गावाला गावठाणला पाणी सगळं गावाला जनतेला प्यायला पाणी हेच आहे. प्यायला म्हणा वापरायला म्हणा सगळं पाणी ग्रामपंचायतला कारखान्याचं दूषित पाणी आहे. त्यामुळे ग्रामपंचायतनं बी पाठपुरावा केलेला नाही. ते ग्रामपंचायतला आम्ही दिलंय, वर तहसीलदाराला दिलंय, तरी बी कुठला काय पाठपुरावा आलेला नाही.
गावातले
आम्ही ते कारखान्याला सुद्धा दिलेलं आहे. कारखान्याची बैठक झाली, त्यात कारखान्याचा साहेब येऊन गेलता संचालक. त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं होतं की एक 8 दिवसात तुमच्या कारखान्यात पाणी बंद होईल, तर ह्याला यायचं कॅनलला वगैरे नदीला यायचं, तरी काय झालेलं नाही. फक्त येतात, दोन शब्द बोलतात, गेले की ते तिकडंच पुन्हा त्यांची गाठ घेतली की कोण बोलत नाही, तिथं कोण कुणाला ओळखत नाही. कारखान्यावर गेले की चेअरमनला भेटले की चेअरमन 2-2 दिवस कारखान्यावर नसतो. MDला भेटायला गेले की MDला 3 दिवस आधी लेटर द्यावं लागते, तेव्हा MD भेटतंय. MDचे सुद्धा काय गेल्या गेल्या शेतकऱ्याची भेट होत नाही. त्यामुळं कारखान्याने त्यांच्या पाण्याची सोय त्यांनी करावी.
मापणीचं पाणी पण शेताची केलं पाहिजे ते मापणीचं पाणी आम्ही जाऊन चौकशी करून आलो.
असं दूषित पाणी जर सोडलं तर आमच्या गावकऱ्यातर्फे त्यांच्यापाशी आंदोलन केलं जाईल.
काय केले तिथं कसं
पाणी दोषी कुठे आहे तुमची हिर कोणची आहे?
हे काय बघा विहीर, पूर्ण पाणी दूषित आहे.
तिथून आणि ही काय करणार सोडून द्यायला पाणी इकडं मोकळं.
आज 3 महिने झालं, 5-6 महिने झालं पाणी दूषित आहे. असं लगातार 6 वर्ष झालं पाणी दूषित आहे. कसं करायचं त्या कारखान्यानं आम्हाला सांगावं.
6-7 वर्ष झाले द्राक्षाला लेकराला पैसा दिला नाही.
नसलं कारखाने त्यांच्या पाण्याची त्यांनी सोय करायची.
आता पुढली भूमिका काय आहे तुमची नेमका कारखान्याच्या विरोधात?
आम्ही आता जर नाही कारखान्यानं पाणी जर बंद केलं तर आम्ही सगळे गावकरी मिळून कारखान्याला आंदोलन करणार आहोत.
असं पाणी दूषित झाल्यानंतर काय प्यायचं लोक?